नमस्कार, आयुष्मान योजनेचं कार्ड कसं काढायचं हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. या योजनेअंतर्गत पाच लाखांपर्यंत मोफत उपचार दिले जातात. ज्यांचे रेशन कार्ड हे ऑनलाईन झालेले आहेत ते सर्वजण आयुष्मान कार्ड घर बसल्या मोबाईलमधून काढू शकतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतात. तर व्हिडिओला सुरुवात करू. सर्वप्रथम मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचं आणि तिथे सर्च करायचं आयुष्मान ॲप आणि ते इन्स्टॉल करून घ्यायचं. इन्स्टॉल झाल्यानंतर ते ओपन करून घ्यायचं. ओपन झाल्यानंतर याप्रमाणे इंटरफेस दिसणार आहे. स्क्रोल करून खाली लॉग इनवरती क्लिक करायचं. इथे लॉग इन ॲज दोन ऑप्शन दिसत आहेत, बेनिफिशरी आणि ऑपरेटर. आपण बेनिफिशरी याच्यावरती क्लिक करून घ्यायचं. दिलेला कॅप्चा कोड या ठिकाणी टाईप करायचा. पुढे आपल्याला मोबाईल नंबर विचारेल. या ठिकाणी ज्यांचा आपण कार्ड काढतोय त्यांचा या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून व्हेरीफाय करून घ्यायचा. मोबाईल नंबर टाकल्यानंतर पुढे व्हेरीफाय हायलाईट होईल, त्या व्हेरीफायवरती क्लिक करायचं. आपल्याला मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यायचा. नंतर दिलेला जो कॅप्चा कोड आहे तो या ठिकाणी टाईप करून खाली लॉग इनवरती क्लिक करून घ्यायचं. लॉग इन झाल्यानंतर याप्रमाणे इंटरफेस दिसणार आहे. सर्च फॉर बेनिफिशरी, पहिला आहे स्कीम. या लिस्टमधून आपली जी स्कीम आहे ती P M J A Y select करायची. नंतर आपलं जे स्टेट आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं. या ठिकाणी मी महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट करतो. त्याच्यानंतर आहे सबस्कीम. सबस्कीम या ठिकाणी last number P M J Y dash M J P J A Y he select करून घ्यायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर आहे सर्च बा सर्च बाय. तर या ठिकाणी तीन ऑप्शन आहेत. आपल्याला आधार नंबरवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर आहे डिस्ट्रिक्ट, आपला जिल्हा जो आहे तो या लिस्टमधून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. पुढे खाली आपला आधार नंबर या ठिकाणी टाईप करायचा आणि दिलेला कॅप्चा कोड या ठिकाणी टाकून घ्यायचा. कॅप्चा टाकल्यानंतर खाली सर्चचा जो ऑप्शन आहे तो या ठिकाणी हायलाईट होईल, त्या सर्चवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे. सर्चवर क्लिक केल्यानंतर याप्रमाणे समोर आपल्याला इंटरफेस दिसणार आहेत. या ठिकाणी आपली सर्व फॅमिली मेंबरची नावं इथे दिसणार आहेत आणि ज्यांचे कार्ड काढलेले नाही त्यांच्या नावासमोर do K Y C असं आलेलं आहे आणि ज्यांचं कार्ड काढलेलं असेल त्यांच्या नावासमोर डाउनलोड हा ऑप्शन आलेला असेल. तर आपल्याला do E K Y C याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी एक नंबरचं जे नाव आहे तर त्या नावासमोर जे do E K Y C दिसत आहे मी त्याच्यावरती क्लिक करणार आहे. या ठिकाणी ऑथेंटिकेशन चार ऑप्शन आलेले आहेत. एक आहे Aadhaar O T P, iris scan, fingerprint आणि फेस ऑथेंटिकेशन. तर या चारही प्रकारातून तुम्ही ऑथेंटिकेशन करू शकता. मी Aadhaar O T P select करून घेतो. या ठिकाणी आपला आधार नंबर आलेला आहे. व्हेरीफायवरती क्लिक करायचं. कन्सेंट फॉर्म येईल, तो स्क्रोल करायचा. येस I ॲक्सेप्टवरती क्लिक करून अलावरती क्लिक करायचं. या ठिकाणी आपल्याला ओ टी पी येईल. Beneficiary Aadhaar O T P आणि beneficiary mobile O T P, दोन ओ टी पी येतील. ते दोन्ही ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यायचे. ओ टी पी टाकल्यानंतर खाली सबमिटवरती क्लिक करायचं. त्यानंतर याप्रमाणे समोर इंटरफेस दिसणार आहे. या ठिकाणी पहिला आहे बेनिफिशरी फोटोग्राफ. ज्यांचा आपण कार्ड काढतोय त्यांचा पहिला या ठिकाणी फोटो अपलोड करून घ्यायचा. इथे मी मोबाईलमधून फोटो अपलोड अपलोड करून घेतलेला आहे. त्यानंतर आहे do you have mobile number, तर या ठिकाणी द्यायचं असेल तर देऊ शकता, नसेल तर नोही करू शकता. मी या ठिकाणी येसवरती क्लिक करून मोबाईल नंबर टाईप करून घ्यायचा आणि व्हेरीफायवरती क्लिक करायचं. व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर मोबाईलवरती ओ टी पी येईल, तो या ठिकाणी परत ओ टी पी टाकून व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. नंतर पुढे आहे रिलेशन विथ फॅमिली हेड, कुटुंब प्रमुखाशी नाते काय आहे हे लिस्टमधून आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर या केसमध्ये हे व्यक्ती कुटुंब प्रमुख स्वतः आहे म्हणून या ठिकाणी सेल्फ आलेला आहे. सेल्फ सिलेक्ट करून घेतल्यानंतर खाली जन्मवर्ष टाकायचं. नंतर आपला जो पिनकोड आहे तो पिनकोड या ठिकाणी टाईप करून घ्यायचा. त्याच्यानंतर आहे आपला जिल्हा, या लिस्टमधून सिलेक्ट करायचा. पुढे आहे रुरल ऑर अर्बन, ग्रामीण की शहरी भागातून आपण येतो ते सिलेक्ट करून घ्यायचं. त्याच्यानंतर आहे सब डिस्ट्रिक्ट लिस्टमधून सिलेक्ट करायचं आणि आपलं जे व्हिलेज आहे ते लिस्टमधून सिलेक्ट करून घ्यायचं. सर्व झाल्यानंतर खाली सबमिट दिसत आहे, त्या सबमिटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मेसेज आलेला आहे, E K Y C is completed, please download the Ayushman card. ओकेवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी जो दिलेला कॅप्चा कोड आहे तो बॉक्समध्ये टाईप करून घ्यायचा आणि प्रोसीडवरती क्लिक करायचं.
याप्रमाणे समोर इंटरफेस दिसेल. या ठिकाणी नावासमोर डाउनलोड कार्डचा ऑप्शन आलेला आहे, त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं. या ठिकाणी कार्ड व्ह्यूच्या खाली नाव आलेलं आहे, ॲरोवरती क्लिक करायचं. खाली तीन ऑप्शन दिसतील. डाउनलोडवरती क्लिक करून हे कार्ड डाउनलोड करून ठेवायचं. आयुष्मान कार्ड डाउनलोड सक्सेसफुलीचा मेसेज आलेला आहे. ओकेवरती क्लिक करायचं. या ठिकाणी हे कार्ड ओपन करून दाखवतो तुम्हाला. याप्रमाणे हे कार्ड आपल्याला दिसणार आहे. तर या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आशा करतो व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.